आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. bhaskarjadhav आणि कोकणातला brahmansamaj यांच्यामधला कलगीतुरा अजूनही रंगलेलाच आहे. काही दिवसांपूर्वी हेदवतड इथल्या एका सभेमध्ये खोतकीवरून bhaskarjadhav यांनी केलेल्या वक्तव्यानंतर हा सगळा वाद सुरू झाला. या वक्तव्यानंतर ब्राह्मण सेवा सहाय्यक संघाने पत्र लिहित त्यांचा निषेध केला आणि त्यावर जाधवांनी सुद्धा तितक्याच खरमरीत भाषेत त्यांना प्रत्युत्तर दिलं. एवढंच नाही तर या पत्रामागचे बोलवते धनी अनाजी पंत कोण असा प्रश्न विचारत त्यांनी भाजप नेते विनय नातू यांच्याकडेही अप्रत्यक्ष बोट दाखवलंय. या वादात त्यांनी भाजपला खेचलंय. सुरुवातीला आपण कुठल्याही समाजाचं नाव घेतलं नसल्याचं सांगणाऱ्या bhaskarjadhaवांनी त्यानंतर अगदी उघडपणे ब्राह्मण समाजाविरोधात वक्तव्य सुरू केलेली आहेत. कालपासून तर त्यांनी सोशल मीडियात ठेवलेल्या स्टेटसची सुद्धा जोरदार चर्चा आहे. मुळात bhaskarjadhaवांनी जातीच्या राजकारणाला असं खुलेआम हात घालण्याची गरज का निर्माण झाली? भाजपने आरोप केल्याप्रमाणे खरंच bhaskarjadhaवांची जिल्ह्यातली राजकीय पत घसरती आणि ती सावरण्यासाठी जातीय कार्ड खेळलं जाते का? ब्राह्मण समाजाकडून लिहिलेल्या पत्रात वापरलेली आक्रमक भाषा ही खरंच गरजेची होती का? सामाजिक सलोखा ही दोन्ही बाजूची जबाबदारी असते, अशा वेळेला ब्राह्मण विरुद्ध मराठा असा वाद किंवा जातीच्या आडून हे कुठलं राजकारण गुहागर जिल्ह्यामध्ये रंगलेलं आहे? आपण त्याच विषयी आज चर्चा करणार आहोत.
कोणाची माफी, कशाबद्दल माफी? मी समाजाचा कुठेही उल्लेख केलेला नाही, मी कुठेही समाजाबद्दल टीका टिप्पणी केलेली नाही, मग माफी कसली मागायची?
आणि या संदर्भात स्वतः bhaskarjadhav आपल्यासोबत अगदी काही वेळ चर्चेमध्ये असतील. आपल्यासोबत ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे आहेत, मराठा समन्वयक आणि मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून योगेश केदारही आहेत आणि राजकीय विश्लेषक जयंत माईणकर आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला अर्थात bhaskarjadhav यांच्याकडे जाणार आहे. हे जे ब्राह्मण समाजाविरोधात तुम्ही वक्तव्य करताय आणि त्यावरनं हे राजकारण रंगलेलं आहे, या आरोप प्रत्यारोपांकडे कसं बघताय तुम्ही?
असं आहे की मला तुमच्या चॅनलवाल्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. तुम्ही मला प्रश्न विचारताना असा विचारताय की ब्राह्मण समाजाच्या विरोधात तुम्ही बोलताय, बोललात, पहिल्यांदा तुम्ही बोललात आणि सातत्यानं तुम्ही असं बोलताय तेव्हा तुमच्या मनामध्ये काय आहे? माझं तुमच्यासह सर्वांना आव्हान आहे की ब्राह्मण समाजावर मी काही बोललो, ब्राह्मण माझ्या 6 तारखेच्या हेदवतडच्या सभेमध्ये ब्राह्मण हा शब्द जरी मी उच्चारला असला तरी सुद्धा मी माघार घेईन आणि ते म्हणतील ते मी ऐकेन. पण मी ब्राह्मण हा समाजाचा उल्लेखही केला नाही, ब्राह्मण समाजावर टीकाही केली नाही, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं ब्राह्मण समाजाला पुढे करून गुहागर तालुका ब्राह्मण समाजाच्या वतीनं अध्यक्षांनी स्वतःच्या सहीनं माझ्या निषेधाचं पत्र लिहून मला पाठवलं. मला पाठवलं असतं तर मला पोचण्यापूर्वी सगळीकडे ते व्हायरल केलं अगोदर, आणि त्याच्यामध्ये अत्यंत अवमानजनक आणि अत्यंत खवचट आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त शब्दरचना आम्हालाच करता येते अशा एका वृत्तीनं फार माझ्या मनाला लागेल अशा प्रकारचं त्यांनी पत्र लिहिलं. मुळामध्ये मी ब्राह्मण समाजाच्या विरोधात काही बोललोच नाही. ती सभा जी होती माझी ती राजकीय सभा होती. जर का भारतीय जनता पार्टीला काही खटकलं होतं तर भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर बोलायला पाहिजे होतं, परंतु ब्राह्मण समाजाला पुढे करून तो ब्राह्मण समाजाचा समाज म्हणून अध्यक्ष जर माझ्या विरोधात काही बोलत असतील आणि मला पत्र लिहित असतील तर मी ऐकून घेणारा कार्यकर्ता नाही.
हम्म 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 हम्म
आणि म्हणून त्यांच्या पत्राला उत्तर देताना त्यांच्यापेक्षा चारपट जास्त अतिशय खरमरीत, रोखठोक, आणि मी जे म्हणालो की तुम्ही आता जे सारखं दाखवलं जातंय मी पाताळ यंत्री बोललो, पाताळ यंत्री बोललो, मी पाताळ यंत्री त्यांना बोललेलो नाही.
बर
मी पाताळ यंत्री बोललो ते माझ्या पत्रामधून मी त्यांना लिहून कळवलं की तुम्ही पाताळ यंत्री आहात. न बोललेले शब्द तुम्ही माझ्या तोंडी घालताय. बाहेर तुम्ही असं सगळीकडे पसरवण्यामध्ये यशस्वी झालात की bhaskarjadhav हे ब्राह्मण समाजाला शिव्या देतायत, पण माझं पत्र प्रसिद्ध का होत नाही?
हम्म
तुम्ही जे म्हणालात ते मी ब्राह्मण समाजाला पहिल्यांदा बोललो, शिव्या दिल्या किंवा त्यांचं स्टेटस बिटस हा विषय जो तुम्ही सांगितलात, ही सुरुवात मी केली नाही, तर गुहागर तालुका ब्राह्मण संघाच्या वतीनं त्यांच्या अध्यक्षांनी आणि काही लोकांनी सुरू केली, आणि म्हणून मी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आणि जोरकसपणे त्यांना उत्तर देण्याचं काम करतोय.
हम्म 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 बर ठीक आहे, बर बर ठीक आहे, ठीक आहे. आपण आनंद दवेंकडे जाऊया. आनंद दवेजी, ब्राह्मण समाजाने या सगळ्या वादाची सुरुवात केलेली आहे. या वादामधलं राजकारण ब्राह्मण समाजाने आणलेलं आहे आणि ब्राह्मणांच्या आडून ते भाजपने आणलेलं आहे असा एक आरोप होतोय. ब्राह्मण समाजाकडे थेट बोट दाखवलंय भास्कर जाधवांनी.
नाही, भास्कररावांनी सिक्वेन्स फक्त त्यांच्या सोयीनुसार बदलला आहे. शुक्रवारी किंवा शनिवारची ही घटना आहे जे मला आठवते आणि खरं आहे, भास्कररावांनी त्या सभेमध्ये ब्राह्मण समाजाचा उल्लेख केलेला नव्हता.
हम्म
शनिवारी जेव्हा त्यांचं आणि माझं बोलणंही झालं, त्यांनी सांगितलं रविवारी मी पुण्यात येतोय, कदाचित आपण भेटू सुद्धा.
हम्म
बहुतेक ते येणं झालं नाही जे रविवारी माझं त्यांचं बोलणं झालं ते.
हम्म
परंतु त्यानंतर हा विषय खरं तर संपायला पाहिजे होता, नव्हे संपला पण होता.
हम्म
मंगळवारपासून त्यांनी पुन्हा एकदा, ते जे आता म्हणतात मी पातळ शब्द वापरला नाही तर वापरलेला आहे, तुमच्याकडे सुद्धा तो ऑडिओ आणि व्हिडिओ आहे, तुम्ही त्यांना ऐकवा.
हो हो
त्यांनी सांगितलं हा समाज पाताळ यंत्री असतो. एखाद्या व्यक्तीविषयी स्थानिक राजकारण असतं, राजकारण व्हायला पाहिजे, जातीय पण थोडंफार होतं, आम्हाला काही अडचण नाहीये.
हम्म
पण जेव्हा तुम्ही समाज म्हणून पाताळ यंत्री म्हणता त्यानंतर आक्षेप घेणं सुरू झालं, वाद सुरू झालेले आहेत.
त्यामुळे ते बोललेले नाहीत असं नाही पहिलं. दुसरं, कालचं त्यांचं स्टेटस, त्यानंतर परत 2 दिवस गेले, पाताळ यंत्री म्हटल्यानंतर परत 2 दिवस गेले, काल रात्री त्यांनी स्टेटस टाकलं. म्हणजे दिसतंय ते की एकदा गार झालेला विषय त्यांनी पुन्हा पुन्हा उकरून काढला बरं का, आणि तो जास्त ॲग्रेसिव्हपणे त्यांनी उकरून काढला. त्यात त्यांना काय आनंद आहे, काय त्यांचं राजकारण असेल, त्यांना त्यांना शुभेच्छा. परंतु जेव्हा समाजावर आलं तेव्हा पूर्ण महाराष्ट्रातला समाज नाराज झाला, तो बोलता झाला, त्यावेळेस सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने त्याच्यावर कॉमेंट्स केल्या. त्यामुळे भास्करराव, माझी असं प्रामाणिक इच्छा की तुम्ही निदान मी असं बोललोच नाही असं तरी म्हणू नका, बोललेलं आहात ते बोललेलं आहात म्हणून मान्य करायला काही हरकत नाहीये.
पण आनंद दवेजी, याच्यामध्ये ब्राह्मण सेवा सहाय्यक संघाचं जे पत्र आहे त्या पत्रामधली जी भाषा आहे ती भाषा आहे त्याच्यामध्ये तुम्ही किती ब्राह्मण समाजाच्या ओसऱ्या झिजवल्या वगैरे अशा पद्धती खरंच गरज होती का अशी भाषा वापरण्याची?
पातळ यंत्री शब्द तुम्ही वापरलाय ना, हा बोला. हो, नाही नाही नव्हती, निश्चितच नव्हती, गरज नव्हती. एखाद्या राजकारणी माणसाचा सुद्धा 4 ते 5 वेळा निवडून आलेल्या माणसाचा आपण सुद्धा मान सन्मान ठेवला गेलाच पाहिजे, या मताचे आम्ही सुद्धा आहोत. पण त्याच्यानंतरच्या ज्या भास्कररावांच्या रिएक्शन आहेत त्या जर आपण बघितलं तर त्या सुद्धा योग्य नव्हत्या, नव्हत्या आणि नव्हत्या. त्या स्वतः म्हणतात की तिथले स्थानिक नेते काही स्थानिक राजकारण असेल, भाजपचे काही असतील, त्यांनी ती भूमिका मांडली होती.
हम्म
त्यामुळे अख्खा समाज महाराष्ट्रातला तसं म्हणतो असं नाही. हा गुहागर मधला स्थानिक विरोध भास्कररावांनी काही कारण नसताना महाराष्ट्राच्या राजकारणावर आणला.
हम्म
ब्राह्मण मराठा हा नवीन एक वेगळा अजून एक अँगल सुरू झाला. भविष्यात जेव्हा जेव्हा ब्राह्मण मराठा वगैरे वादांची काही ऐकवले जातील त्याच्यामध्ये हा सुद्धा विषय येईल की आठवडाभर महाराष्ट्रामध्ये दुसरा चर्चाच नव्हती, दुसरा विषयच नव्हतो, आणि जे बोललेलो आहोत ते बोलणं आहोत असं मान्य करावं, तो विषय संपतो.
हम्म हम्म
मी शनिवारी सुद्धा भास्कररावांना हेच सांगितलं होतं की जर तुमचं म्हणणे नाही बोललो तर आपण तो विषय संपला पाहिजे, नाही बोललो नाही बोललो. पण सोमवारपासून त्यांनी मुद्दाहून जे पुन्हा चालू केलंय ना ते निश्चितच व्यथना आणणारा आहे, राग आणणारा आहे, हे निश्चित आहे.
हम्म हम्म बर, आपल्यासोबत योगेश केदार आहेत. योगेश केदारजी, ब्राह्मण मराठा वाद नाहक या प्रकरणामध्ये ओढला गेला आणि नाहक हा विषय राज्यभरामध्ये केला जातोय, ज्यावेळेला स्थानिक पातळीवरती हा विषय सुटणं गरजेचं होतं. म्हणजे आपण भास्कर जाधवांची सुद्धा काही वक्तव्य बघितली तर कुणबी समाजाचे आम्ही प्रोटेक्टर आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य आहे, त्यांच्या घरावरती दगड पडले असते वगैरे अशी वक्तव्य, खरंच गरज नाहीये ना याच्यामध्ये असं करण्याची?
आणि नम्रता मॅडम, एक वाक्य फक्त याच्यामध्ये ऍड करतो ताई, एक वाक्य याच्यामध्ये ऍड करतो.
हम्म
तो गुहागरचा स्थानिक संघ त्यानंतर कोणत्याही वादात पडलेला नाहीये, त्यांनी कोणतेही पत्र लिहिलेलं नाहीये, म्हणजे त्यांच्याकडनं काही सुरुवात झालेली नाही. हे आता कंटिन्युअस दर 2 दिवसांनी नवीन नवीन का उठवलं जाते भास्कररावांकडनं?
हम्म
आमचा भास्कररावांना सुद्धा प्रश्न आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की तो वाद तिथल्या तिथे संपणं अपेक्षित होतं, खाजवून खरूज काढायचं काम फक्त आता bhaskarjadhav करताय. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. योगेश केदार,
संपलाच होता. शुक्रवारी किंवा शनिवारी त्यांचं पत्र आलं, त्याला भास्कररावांनी उत्तर दिलं, हा विषय तिथं संपला होता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुमचा मुद्दा लक्षात आला दवेजी. आपल्या पॅनलवरचे इतर लोकांकडेही मला जायचंय.
त्यानंतर गुहागर ब्राह्मण सेवा संघानं, हा ठीक, हो घ्या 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 घ्या.
ठीक आहे ठीक आहे, योगेश केदार आपली प्रतिक्रिया.
आवाज येतोय?
योगेश केदारजी बोला.
हा, मुळामध्ये हा जो काही वाद bhaskarjadhav साहेबांनी आता राज्यामध्ये सुरू केलेला आहे, मी मराठा आहे, bhaskarjadhav साहेब सुद्धा मराठा आहेत. एक आम्ही विस्थापित मराठ्यांचे म्हणून नेहमी आम्हाला एक खंत वाटते, ज्या ज्या वेळेस राजकारणातल्या ह्या सगळ्या प्रस्थापितांना काही पद पाहिजे असते, ज्या ज्या वेळेस राजकारणातल्या ह्या प्रस्थापितांना आपलं पद वाचवायचं असतंय, त्यावेळेस हे राजकारणातले तथाकथित मराठा समाजातले नेते, स्वतःला मराठा म्हणून घेणारे नेते, मी मराठा आहे म्हणून त्यात भाषा पुढे करतात, पद मिळवताना मी मराठा आहे म्हणून मला प्राधान्य मिळालं पाहिजे अशी भूमिका ह्या लोकांची असते. परंतु ज्या वेळेला सगळा हा मराठा समाज लाखोंच्या संख्येनं रस्त्यावर आहे, आज आम्ही आमच्या आरक्षणाच्या मागणीसाठी दिवस रात्र कष्ट करायला लागले सर्वसामान्य घरातले पोरं, त्यावेळेस भास्कर जाधवांसारखी माणसं फक्त पत्र देऊन आमचा पाठिंबा म्हणतात.
हम्म
हे लोक म्हणतात की बाबा आमचं आरक्षणाला पाठिंबा, अरे ते आरक्षण आजपर्यंत न मिळवण्यामध्ये तुमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
हम्म
तुम्ही विधानसभेत उभा राहून काय केलंय? तुम्ही म्हणाल की आम्ही आरक्षण मागितलंय, पण कोणतं आरक्षण? आज ओबीसी मधून आरक्षणाची आमची भूमिका आहे.
हम्म
या विषयावर भास्कर जाधवांसारखे आणि असे राजकारणी कुणी बोलणार नाहीत. या लोकांना मराठ्यांचे घेणं देणं काही नाही, फक्त स्वतःची चामडी वाचवण्यासाठी भास्कर जाधवांसारखी माणसं जातीचा आधार घ्यायलेले असतात.
हम्म हम्म
ब्राह्मण समाजातले सुद्धा मला लोकांना माझं म्हणणं आहे, विनंती आहे की तुमच्यावर मराठा समाजातले कोणा आक्षेप असण्याचं कारण नाही, पण काही लोक ब्राह्मण समाजातले पाताळ यंत्री वागतात, पाताळतंत्री राहतात. ही लोक त्या सदावर्तेसारख्या माणसाच्या पाठीमागे सुद्धा उभा राहतात मराठा समाजाच्या पदरात काही पडू नये म्हणून.
हम्म हम्म
ब्राह्मण समाजातले काही लोक, मी समाज म्हणत नाही, पण तुमच्या लोकांना सुद्धा तुम्ही करेक्ट करायला पाहिजे.
हम्म हम्म
आज आमच्या सर्वसामान्य मराठ्यांची भूमिका ही कुणाही जातीच्या विरोधात नाही किंवा कुणाच्या जातीच्या फेवरमध्ये नाही.
हम्म हम्म
माझी भास्कर जाधवांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही जातीचा आधार घेऊन तुमचं राजकारण साधू नका.
हम्म
जातीचा आधार घेऊन ना मनोज जरांगे पाटलांनीच बोललं पाहिजे की ब्राह्मण समाजाने किंवा कोणी, आमचं आरक्षण हे संविधानाशी लढून मिळणार आहे, कुण्या जातीच्या विरोधात मिळणार नाही.
हम्म बर, ठीक आहे,
आणि राजकारणासाठी जातीचा आधार घेणं भास्कर जाधवांनी बंद करावं ही त्यांना माझी विनंती.
ठीक आहे. पाताळ यंत्री शब्दाबद्दल तुम्ही जी कमेंट केली जयंत माईणकरांना बहुतेक पटलेली नाही. जयंत माईणकर.
21व्या शतकात विज्ञान युगात आणि ते सुद्धा आपण एवढा मोठा विकास करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानता असलेली कॉन्स्टिट्यूशन आपण अंमलात आणत असताना आपण मात्र पुन्हा जाती, पोट जाती, कार्यकर्ते जातात, राजकारणी जातात, अभ्यासक सुद्धा स्वतःला म्हणवणारे जातात. हे कुठपर्यंत जाणार आहोत? पोटजातीपर्यंत जाणार आहोत? आपण इतिहासाची पानं उलगडणार आहोत. कोणी म्हणणार आहे शिवाजी महाराजांना कोणी मदत केली, कोणी म्हणणार आहे मराठ्यांना कोणी वाचवलं, तर कोणी म्हणतील मराठ्यांना कोणी घालवलं. आजचं कोणीतरी बोलताय का? पाताळ यंत्री हा शब्द जो भास्कर जाधवांनी वापरला गेला असा आरोप केला, तो आत्ता या चॅनेलवरही वापरला गेला.
हो.
पाताळ यंत्री हे काही फार मोठं बिरुदावली नाही, हे गुण नाही, हा एक प्रकारचा दोषच मानला जातो. आपण सहजगत्या कुठल्याही समाजातल्या एखाद्या व्यक्तीला, मी कोणत्याही समाजाचं नाव घेत नाहीये, मी कधीही घेत नाही, किंवा आपण आपसात सुद्धा बोलताना माहितीये कधीही कोणाला एकमेकांना तुझी जात कोणती असं विचारत नाही. अशा प्रकारच्या एका संस्कारातून आपण वाढलेलो आहोत. आणि असं असताना हे शब्द का हे आपल्याला मागे नेणार आहेत, अजून किती मागे नेणार आहेत? हा आरोप तर मी मान्यच करतो की भाजपला जेवढं असं जातीयवादी राजकारण होईल तेवढं, कारण रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये समजा विशिष्ट उच्चवर्णीय समाजाची संख्या जास्त आहे तर त्यांच्यात ती युनिटी होऊ शकते. आणि जेवढी जेवढी डिव्हिजन होईल आणि आपल्या युनिटीच्या भरवशावर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात एखाद्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नव्हे, जिथून एकमेव bhaskarjadhav हे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर देशभर अशाच प्रकारचं डिव्हिजन करत भाजप अस्तित्वात आहे. त्याच्यामुळे ते तर करणारच आहेत, पण आपणही इतरांनी असं का वागावं? bhaskarjadhaवांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमध्ये काही जमत नाहीये, मध्ये रुमर्स आलेल्या होत्या म्हणून ते असं बोलत आहेत. त्यांनी जरा रॅटिफाय करून घ्यावं आपल्या पक्ष नेतृत्वांकडे की त्यांना तरी ते जे बोलत आहे ती लाईन चालेल का? म्हणजे 16व्या शतकात शिवाजी महाराजांना कोणत्या जातीने त्रास दिला याच्यावर आत्ता आपण चर्चा करून त्याचा सूड आपण आत्ता आत्ता घ्यायचा आहे का?
करेक्ट.
हे काम इतिहासकारांना करू द्यावं. इतिहासकारांनी जे सांगतील ते आम्ही मान्य करू, पण त्याचा सूड तुम्ही आत्ता घेता का? म्हणजे हा प्रकार तोच झाला ज्याच्याकरता मी प्रत्येक ठिकाणी ओरडत असतो, लिहित असतो की अरे 15व्या शतकात तो बाबर आला, त्याच्या सरदारांनी कोणती एक राम मंदिर पाडलं, त्याच्याकरता 464 वर्षांनी 10,000 लोकांचा बळी देऊन तुम्ही एक मशीद पाडून राम मंदिर उभारता आणि सत्ता हस्तगत करता.
करेक्ट करेक्ट, अगदी खरंय.
हा जातीयवाद तुम्ही केव्हा थांबवणार? भाजपनी ऑल इंडिया लेव्हलला केला, तुम्ही सिंधुदुर्ग लेव्हलला करताय, हा तुम्ही केव्हा थांबवणार आहात?
हो, अगदी. अगदी. bhaskarjadhavजी, आता माईणकरांनी सुद्धा जो मुद्दा उपस्थित केला की रुमर्स आहेत की तुम्ही तुमच्या पक्षामध्ये खुश नाही आहात. विनय नातूंनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केला की bhaskarjadhav यांचे कार्यकर्ते त्यांना सोडून गेलेले आहेत आणि त्यामुळे स्वतःची पत त्या तालुक्यामध्ये वाचवण्यासाठी, गुहागरमध्ये वाचवण्यासाठी तुमच्याकडनं असं जातीय राजकारणाचं कार्ड खेळलं जात आहे.
अजिबात नाही, आवश्यकता सुद्धा नाही. अशा प्रकारे जातीपातीचं राजकारण, समाजामध्ये भेदभाव निर्माण करून अशा पद्धतीची मला निवडणूक लढवण्याची आवश्यकताही वाटत नाही आणि जिंकण्याची सुद्धा मला आवश्यकता वाटत नाही. आयुष्यभर मी सगळ्या समाजांना बरोबर घेऊन चाललेला माणूस आहे. याच गुहागरमध्ये ब्राह्मण समाजाला कधीही पंचायत समितीचं सभापतीपद मिळालं नव्हतं, ते आपण दिलं, पण ते ब्राह्मण ब्राह्मण म्हणून मी कधी नाचवलं नाही. जिल्हा परिषद सदस्य एका एका घरात दोन दोन वेळा आपण उमेदवाऱ्या दिल्या, पण ते ब्राह्मण ब्राह्मण म्हणून कधी आपण नाचवलं नाही. नगरपालिकेमध्ये सुद्धा ब्राह्मण समाजातल्या एका महिलेला उमेदवारी दिली, निवडून आणली, तिला सभापती केली, परंतु ब्राह्मण ब्राह्मण म्हणून कधी नाचवलं नाही. सुरुवातीच्या काळामध्ये ब्राह्मण समाजावर जे अत्याचार आणि अन्याय होत होते त्याच्या विरोधात छातीचा कोट करून उभा राहिलेला bhaskarjadhav आहे. जा जाऊन रेकॉर्ड बघा, 1989 साली तात्यासाहेब नातू उभे राहिले, त्या ठिकाणी जे काही मारामारी, हाणामारी, दगडफेक झाली, केसेस आम्ही भोगलेले आहेत, यांनी भोगलेल्या नाहीयेत. परंतु तुम्हाला जर निवडून यायचं असेल, माझे लोक मला सोडून गेले त्याची चिंता तुम्ही करू नका, तुम्ही तुमच्याकडे कोण शिल्लक आहे काय ते बघा, त्याची म्हणा चिंता तुम्ही करू नका. त्यामुळं मी वाट बघत होतो 16 फेब्रुवारी 2024 ला माझ्या हयात नसलेल्या आई बी बद्दल ज्या शिव्या दिल्या आणि स्वतःला सुसंस्कृत सुसंस्कारित म्हणणारे हे माजी आमदार विनय नातू आजही त्या शिव्यांचं समर्थन काल त्यांनी केलं एका मुलाखतीमध्ये, त्या शिव्यांचं समर्थन केलं. आणि म्हणून असं जर कोणपणे विकृतपणे वागत असेल तर ती विकृती आम्ही सहन करण्यातले नाही.
अगदी. नाही, विकृत वक्तव्यांचं कधीही समर्थन होऊच शकत नाही, हा अगदी अधोरेखित केलेला मुद्दा आहेच. मात्र याचबरोबर आणखीन एक गोष्ट, स्वतः bhaskarjadhav तुम्ही हे शब्दप्रयोग वापरलेले आहेत, मला योगेश केदार यांना प्रश्न विचारायचा आहे आणि माईणकरांनी सुद्धा ज्याचा उल्लेख केला, कायम ब्राह्मण समाजावर जिथे टीका करायची वेळ येते तिथे अनाजीपंत म्हटलं जातं, तिथे भास्कर कुलकर्णीचा उल्लेख केला जातो. ब्राह्मण समाजाने कधीही महाराजांना धोका दिलेल्या ब्राह्मण समाजातल्या व्यक्तीने डिसोन करून टाकलेलं आहे, पुन्हा पुन्हा तीच गोष्ट का उगाळली जाते ब्राह्मण समाजावर टीका करताना? मग ह्याला जातीच्या राजकारणाचं कार्ड नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? योगेश केदारजी, माझा तुम्हाला प्रश्न आहे.
जी मॅडम जी, विषय असा आहे, ह्या लोकांनी आता मी भास्कर जाधवांचं ऐकलंय, हे म्हणतात की त्यांचे व्यक्तिगत विषय कोणाचा काय होता ते बोलले, राजकारणासाठी स्वतःच्या ह्याने आता म्हणजे चालू आहे, शिव्या दिल्या. अरे तुम्हाला व्यक्तिगत शिव्या दिल्या, तुम्ही काहीतरी बोलला, याचा अर्थ तुम्ही सगळा मराठा समाज सोबत घेऊन पडणार आहात का? माझा भास्कर जाधवांना प्रश्न आहे. या भास्कर जाधवांनी मराठा म्हणून आतापर्यंत अनेक पदं मिळवलेले आहेत, त्या लोक त्यांचे किती त्यांनी राजकारण आतापर्यंत करत आलेले आहेत. ह्या bhaskarjadhav साहेबांना मराठवाड्यातला, महाराष्ट्रातला जो सर्वसामान्य मराठा समाज आहे, ह्या समाजाच्या भूमिकांशी काही घेणं देणं आहे का? ओबीसीतल्या आरक्षणाच्या बाबतीत त्यांची नेमकी भूमिका काय आहे याचं जर उत्तर त्यांनी दिलं तर आम्हाला वाटेल की नाही, bhaskarjadhav हे मराठ्याच्या पोटचे आहेत. आज हे मराठ्यांची भाषाच बोलत नाहीत bhaskarjadhav, पण त्यांना मराठा समाज संरक्षणासाठी पाहिजे. दुसरा मुद्दा जो आपण म्हणताय मॅडम, जे प्रत्येक वेळेस आजपर्यंतच्या आरक्षणाच्या इतिहासामध्ये असे भास्कर जाधवांसारखे काही नतद्रष्ट लोक एंट्री करतात. आमचं आंदोलन जेव्हा मोठं व्हायला असते, आम्ही संविधानाच्या अनुषंगाने ज्यावेळेस मागणी करत असतो त्यावेळेस अशी काही लोक येतात आणि ब्राह्मण मराठा विरुद्ध ब्राह्मण, दलित विरुद्ध मराठा अशा पद्धतीची मांडणी करतात आणि मराठ्यांचं लक्ष जे आहे आरक्षणावरचं ते कुठेतरी डायव्हर्ट करतात.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या लोकांचं राजकारण साधतंय, पण मराठ्यांच्या अनेक पिढ्या बर्बाद व्हायला लागलेल्या आहेत. म्हणून माझी भास्कर जाधवांना विनंती आहे आणि ही ब्राह्मणांच्या विरोधात राजकारण करणाऱ्यांनाही विनंती आहे की बाबा हो, तुम्हाला जर ब्राह्मणाच्या समोर करायचं आहे का नाही, त्याच्या घरापाशी जाऊन म्हणा, भांडण करा, पण मराठ्यांच्या नावानं तुम्ही सोशल मीडियात, जाहीर मीडियात तुम्ही वक्तव्य देऊ नका.
हम्म. हम्म.
आमच्या सर्वसामान्य समाज मराठ्यांची भूमिका ही ब्राह्मणाच्या विरोधातली नाही.
हम्म. हम्म.
आमचा आरक्षणाशी संबंध आहे. 50% आत आरक्षण मिळाल्यावर ब्राह्मणाला वाईट वाटण्याचे काय कारण आहे?
हम्म.
आम्ही म्हणतोय, पण ब्राह्मण समाजातले काही लोक हे मराठा समाजाच्या विरोधात सुद्धा काड्या करत असतात. त्या लोकांना सुद्धा त्या समाजातल्या लोकांनी आवरलं पाहिजे.
हम्म.
ही आमची सर्वसामान्य मराठा म्हणून भूमिका आहे.
हम्म.
आम्ही कोणत्याही जातीच्या विरोधात नाही.
हम्म.
आम्ही संविधानाशी झगडा करून आमचा हक्क मागतोय.
बर, ठीक आहे.
भास्कर जाधवांना विचारा की तुमची आज भूमिका 50% आतल्यासाठी काय आहे, मग तुम्हाला आम्ही सांगू की तुम्ही मराठ्याचे आहात, मग आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ.
हम्म. ठीक आहे, तो वेगळा विषय आहे, त्याचं खूप मोठी चर्चा होऊ शकते. मात्र एक गोष्ट नक्की की दोन्ही समाजांकडनं एकमेकांवरती टीका होते आणि त्या टीका करताना बरेचसे इतिहासातले दाखले दिले जातात. आनंद दवेंना काही मुद्दा पटत नाही. खरं तर आम्ही आज भाजपच्या प्रतिनिधींना सुद्धा पाचारण केलं होतं या चर्चेसाठी, मात्र त्यांनी विषय बघितला आणि सांगितलं आम्ही यामध्ये काही फार बोलू इच्छित नाहीये. का त्यांची इच्छा नव्हती हे काही आपल्याला कल्पना नाही, पण काही गोष्टींवरती आता योगेश केदार यांनी ज्या मांडलेल्या होत्या, आनंद दवेंना आक्षेप आहे. आनंद दवे.
नाही, मुळात आता भास्कररावांचं जे दुसऱ्यांदा परत आले आपल्यासमोर, आमचा जो पहिल्या याच्यात आरोप होता की तुम्ही पाताळ यंत्री शब्द वापरला वगैरे, त्याच्यावर ते काहीच बोलत नाहीत बरं का, गोल गोल काहीतरी फिरवतात ते. बरं, त्यांचा राग व्यक्तिशः नातू परिवारावर दिसतोय, नातूंवर दिसतोय. आमचंही काही म्हणणं नाही, व्यक्तिगत राग मतभेद असावेत, ते तुमच्या पद्धतीने तुम्ही हँडल करा राजकारणामध्ये, आमचं त्याला काही आक्षेप नाही. पण जेव्हा तुम्ही पूर्ण समाजाला मध्ये घेता त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवू भास्करराव, आणि 100% उठवू पहिलं. दुसरं, भास्कर कुलकर्णी, अहो 100 भास्कर कुलकर्णी कापावे शिवाजी महाराजांनी, आम्हाला काय देणे घेणे, कधी आम्ही कौतुक केले. पण त्याच वेळेस अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्यापाशी आणणारा माणूस कोण होता ते तुम्ही सांगणार नाही. दरवेळेस अनाजी पंतांचा उल्लेख करणार, पण अनाजी पंत कोणासाठी भांडत होते? का अनाजी पंतांना स्वतःसाठी राज्य पाहिजे होतं? त्यांचे काय त्याच्या मागचं राजकारण समाजकारण होते तेही एकदा स्पष्ट आणि व्यवस्थित सांगावं ना. स्वराज्यासाठी प्रत्येक जातीमध्ये षडयंत्री पातळयंत्री लोक होती आणि स्वराज्यासाठी प्रत्येक जाती आणि जमातीमध्ये जीवनदान देणारी सुद्धा लोक होती, रक्त सांडणारी सुद्धा लोक होती. आपण विसरता कामा नये ना. एक दोन व्यक्तींना तुम्ही जर आयडॉल म्हणून समाजाच्या पुढे आणत असाल, येणारी पिढीला तुम्ही भडकवत असाल, तर भास्करराव हे थांबलं गेलं पाहिजे.
हम्म.
मला असं वाटतं आता सुद्धा हा विचार सगळा संपला.
हम्म.
तुम्ही आता ह्या चॅनलवर सांगावं की आमच्यासाठी विषय संपला, आमच्यासाठी सुद्धा विषय संपला.
हम्म.
तुम्ही त्याला वेगवेगळ्या प्रकारे जर नवीन नवीन स्टेटस ठेवून काहीतरी कॉमेंट करून करत असाल त्याविषयी आम्ही सुद्धा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न राहील, महाराष्ट्रभर जिवंत ठेवण्याचा प्रश्न राहील.
ठीक आहे.
तर ज्या कोणाचं नुकसान होईल त्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असेल, एवढं नक्की.
नाही, कुठल्याही जातीपातीचे लढाया कधीही जिवंत राहिल्या नाही पाहिजेत. त्या जिथून आलेल्या आहेत तिथे त्या त्वरित गेल्या पाहिजेत आणि थांबल्या पाहिजेत, हे सगळ्यांचंच मत असेल पॅनलवरचं. मला शेवटची कॉमेंट घ्यायची जयंत माईणकरांकडून. माईणकर सर, आत्ता हा जो काय वाद दिसतोय, bhaskarjadhav यांच्या तोंडून जी काही वक्तव्य येत आहेत, एका समाजाकडे बोट दाखवलं जात आहे, ब्राह्मण विरुद्ध मराठा असं या ठिकाणी वाद निर्माण आहे असं चित्र तयार केलं जात आहे, हे सगळं काय आहे?
अगदी बरोबर, आमचे तेच म्हणणं आहे.
हे खरंच जातीय वाद आहे की भास्कर जाधवांसाठी अस्तित्वाची लढाई आहे, त्यातून उठलेलं हे सगळं वादळ आहे?
हॅलो.
माईणकर सर, माझा आवाज पोचतोय? माईणकर सर, माझा आवाज पोचतोय आपल्यापर्यंत? आपला त्यांच्याशी संपर्क परत प्रस्थापित झालेला आहे. माईणकर सर, माझा आवाज पोचतोय आपल्यापर्यंत आता?
बोला बोला बोला.
भास्कर जाधवांसाठी ही जातीय कार्ड हे फक्त जातीपातीमधली लढाई आहे की त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे, त्यातून निर्माण झालेलं हे वादळ आहे?
हे त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही खरं आहे. bhaskarjadhav एकेकाळी राष्ट्रवादीमध्ये सुद्धा होते, फार ज्येष्ठ आहेत, त्याच्या आधी सेनेत होते, पुन्हा सेनेत आलेले आहेत. त्यांची ज्येष्ठता, पण त्यांना एवढी काय गरज पडावी की ते या लेव्हलला, जातीयवादी लेव्हलला त्यांनी बोलावं. पण त्याचबरोबर जेवढा पाताळ यंत्री हा शब्द योग्य नाही, तेवढाच नम्रता हा नतद्रष्ट शब्द योग्य नाही, तेवढाच कृष्णाजी भास्कर कुलकर्णी अफजल खानाचा सचिव याचा रेफरन्स आज घेणं योग्य नाही.
अगदी
मी मगाशी उदाहरण दिलं ते बाबरचं, बाबरी मशिदीचं, 1526चा 1528चा रेफरन्स घेऊन 1992 ला मस्जिद पाडणं जेवढं योग्य नाही, तेवढंच हे जे काही 1658-59 साली, मला अख्खा इतिहास पाठ आहे, मी इसवी सणासकट सगळं सांगू शकतो. अफजल खानाच्या कोणा एक कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याचा रेफरन्स आजच्या समाजाशी घेणं हे योग्य नाही. आणि ते सुद्धा कोणीही असू दे, कोणत्याही जातीचे धर्माचे असू दे, मी सांगेन 21व्या शतकात विज्ञान युगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची समानतेवर आधारित राज्य घटना या देशात असताना आपण इतकं जाती, पोटजाती, उपजातीचं धार्मिक राजकारण करावं याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. मला असं वाटतं या एका शब्दात मला नतद्रष्ट, पाताळ यंत्री या सगळ्या शब्दांचं मी उत्तर दिलेलं आहे.
अगदी. एक गोष्ट नक्की आहे की प्रत्येक वेळेला ज्या वेळेला जातीपातींमधले वाद समोर येतात, महाराष्ट्र अनेक वर्ष पाठी जातोय की काय अशी भीती निर्माण होते. प्रत्येक वेळेला या जातीपातीच्या वादाला राजकीय किनार असते. कुणाचं तरी राजकीय इप्सित साधण्यासाठी हे जातीय रंग या वादांना दिले जातात. एकच विनंती आहे सगळ्या राजकारण्यांना, तुमचं राजकारण करायचं असेल तर ज्याच्या उंबऱ्यासमोर जाऊन तुम्हाला भांडायचंय त्याच्या उंबऱ्यासमोर जाऊन भांडा. संपूर्ण समाज यामध्ये खेचू नका, कारण महाराष्ट्र हा पुरोगामी आणि तो आम्हाला फक्त पुढच्या दिशेने न्यायचा आहे. अशा जातीपातीच्या वादामध्ये जळवून आम्हाला महाराष्ट्र मागे न्यायचा नाहीये. मला वाटतं या बाबतीत कुणाचंही दुमत नसेल. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.